पुण्याच्या स्वारगेटमध्ये तरुणीवर बलात्कार करणारा दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातील त्याचं गाव असलेल्या गुनाट गावात दिवसा मुक्काम केला आणि रात्रीचा मुक्काम हा ऊसात केला. त्यामुळे पुणे पोलिसांचं पथक हे शिरूरमध्ये दाखल झालेलं आहे. ड्रोनच्या साहाय्याने असेल, श्वान पथकाच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी कसून तपास सुरू आहे. दत्ता गाडे हा त्याचं गाव असलेल्या मूळ गावात पाच तास घरात मुक्कामी थांबला. त्यानंतर रात्रीचा मुक्काम हा ऊसाच्या शेतीमध्ये केल्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्याच पद्धतीने आता श्वान पथकाच्या माध्यमातून ऊस शेती असेल, संपूर्ण शेत शिवार असेल, हे तपासलं जाते. मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकही या ठिकाणी जमा आहे. पोलिसांची दोन पथकं या ठिकाणी तैनात करण्याली करण्यात आलेली आहे. श्वान पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी कसून चौकशी केली जाते. आरोपी हा याच परिसरात असल्याचा पोलिसांना अंदाज आहे. खरं तर दत्ता गाडेंनी घरात दिवसभर आराम केल्यानंतर रात्रीचा मुक्काम हा ऊस शेतीमध्ये केल्याचा अंदाज आहे. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी तपास सुरू आहे.